मी सौ मीनाक्षी अजित नेंदुर्गे, राहणार सांगवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. मी एक शेतकरी कुटुंबामध्ये माझं लग्न झालं 1998ला. माझे पती शेतकरी असल्यामुळे मला त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करण्याची आवड झाली. मग मी माझ्या शेतामध्ये राबू लागले. आईवडिलांची काही शेती नसल्यामुळे मला त्याचा काही अनुभव नव्हता, पण मी माझ्या नवऱ्यांच्या खांद्याला खांदा लावला. त्यांच्या प्रगतीमध्ये मी माझा पण हातभार लागू दे म्हणून मी माझ्या शेतीमध्ये राबण्यासाठी प्रयत्न केले. पहिल्यांदा आमच्या शेतामध्ये 3 फुटाची सरी होती. 3 फुटाच्या सरीनंतर मी 4.5 फुटाच्या सरीवरती उत्पादन घेऊ लागले. त्यामध्ये लावण करू लागले. रोपवाटिकेकडून रोपं घेऊन ऊसामध्ये रोपवाटिकावर त्याच्यावरती सोयाबीनचं आंतरपीक असं घेऊ लागले. सोयाबीनबरोबर भुईमूग घेऊ लागले, उडीद घेऊ लागले, मूग घेऊ लागले, जेणेकरून आपल्या घरामध्ये जे जे कडधान्य लागते त्याचा मी वापर करण्याचा प्रयत्न केले. याच्यामध्ये मला कृषी सहाय्यक आमचा कृषी विभागाकडून सौ गीता कांबळे मॅडम होत्या, परत कृषी पर्यवेक्षक राहुल पाटील सर आहेत, तसेच मंडल कृषी अधिकारी प्रभागी संतोष पाटील सर आहेत, सांख्यिकी मुल्ला सर आहेत, तसेच तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील सर आणि बंडा कुंभार सर आहेत. इतकं त्यांचं मला प्रोत्साहन आहे की खूप छान ते माहिती देतात. मलाच नाही तर प्रत्येक शेतकऱ्यांना ते माहिती येऊन शेतावरती बांधावरती येऊन कुठल्या वेळी काय करावे त्यांनी आवर्जून शेतकऱ्यांना सांगतात. माझ्यासारख्याच प्रत्येक महिलेने आपल्या शेतामध्ये राबून थोड्या वेळामध्ये कसं उत्पादन जास्त घ्यावं हा प्रयत्न तुम्ही करावा आला असं मला वाटतं. तसंच आणि मी सांगू शकते की कनेर मठाकडून कृषी विभागाकडून ऊसाची जाती 15-0-12 हे व्हरायटी दिलेली होती शासनाने. अधिकारी हे आपले भिंगारदेवे सर होते, त्यांच्या उपक्रमामुळे सुपरकॅन नर्सरीचा प्रत्येक शेतकऱ्याने उपयोग केला व आपल्या शेताला कशी रोपं लागतात त्याचा प्रत्येकाने उपयोग करण्यासाठी, रोपं वाढवण्यासाठी रोपं कशी तयार करताल हे आम्हाला त्यांच्याकडून मिळालं. व तसेच मी माझ्या आता शेतामध्ये मुक्त गोटा बांधत आहे. काकडीचं पण प्लॉट मी घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता हा ऊस माझा 10,001 आहे, किती छान प्रकारे लावून आलेला आहे. ह्याच्यामध्येच मी एक सरी 15-0-12ची ही रोपण केलेली आहे. तसेच मी सांगू इच्छिते की शेतामध्ये मी माझ्या ठिबक सिंचनचा वापर केला, जेणेकरून थोडं पाणी वापरून कसं उत्पादन घेता यावं याच्यासाठी मी सतत धडपडत असते व मी ठिबक सिंचनचा वापर करून माझ्या ऊसाच्या उत्पादनात मी भरपूर वाढ केली. ठिबक सिंचनचा वापर केला, परत मंचिंगचा वापर करून मी काकडी केली. काकडी ही माझी 13 गुंठ क्षेत्रामध्ये मी 15 टनाचे काकडीचे ॲव्हरेज घेतलेले आहे. 25 ते 22 रुपये मला काकडीचा दर लागल्यामुळे मला खूप छान त्याचा उत्पादन वाढले व रक्कम खूप छान मिळाली. तसेच मी माझ्या ऊसामध्ये आंतरपिकामध्ये सोयाबीन घेते, मूग घेते, उडीद घेते व भुईमूग घेते. भुईमूग हा शासनाने मला दिलेला होता. जे जे 32 हे गुजराती वाणाचं शेंगचं बियाणं 1 किलो दिलं, तर मी सांगते की एका वेळेला 110 ते 120 शेंगा लागलेल्या होत्या एका आळ्याला. तसेच मी सोयाबीन हे 726 केलेलं होतं. 11 सऱ्यांमध्ये माझं 6 क्विंटल 23 किलो सोयाबीन निघलं. त्याला 21 दिवसानंतर निंबोळार्काचा मी वापर केला, सापळे लावले, जेणेकरून किड्यांचा प्रादुर्भाव कमी होऊन उत्पन्नात वाढ व्हावी. आत्ताच्या वेळेला म्हणजे आत्ताच मी फुले कांचन म्हणून हरभऱ्याचं वाण केलं तर एकरी मला 9 क्विंटल हरभरा मिळाला. कृषी विभागाकडून मला रेडिओला संधी मिळाली बोलण्यासाठी. कोल्हापूर आकाशवाणीमध्ये माझी 3 दिवस मुलाखत होती कृषीवाणीमध्ये, तसेच ॲग्रोनमध्ये माझी प्रसार छापून आला. कृषीथॉनमध्ये नाशिकमध्ये मला पुरस्कार मिळाला. मी एवढंच सांगू इच्छिते की प्रत्येक शेतकरीने आपल्या शेतामध्ये राबून जास्तीत जास्त उत्पादन करावं. कृषी विभागाचे आभार मानते की प्रत्येक शेतकऱ्यांनी या हे आपल्याला त्यांनी खूप खूप छान मदत करतात व त्यांनी असंच मला सहकार्य काय मिळावं, मी एवढेच मानते की धन्यवाद.